एक उद्रेकपूर्ण प्रतिक्रिया येत आहे.
आमच्या वार्डमध्ये सोळ तेल्हारात वार्डमध्ये सोळामध्ये नाल्या आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस सफाई होत नाही. आणि माझ्या दारासमोर दोन हे लाईट लावलेले आहेत, ते पाच सहा महिन्यापासून बंद आहे. लाईनमॅनला म्हणा आता नवीन आणल्यानंतर मध्ये दुरुस्ती करतो आणि चाटा मारतो. नगर परिषदमध्ये लेखी कंप्लेंट केली तरी त्याचे कोणी हे करत नाही का.
नगर परिषद आपल्या काही पावलावर आहे,
हा हो, जवळच आहे इथून.
पण तेवढा तेवढा अस्तित्व आहे नगर परिषदेचं. वाटते कारभार एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित काहीच नाही आहे. आता शिव आले त्यापासून तर काहीच काम नाही आहे पद्धतशीर. हा, त्या त्या कारणानं नाल्या कर्मचारी बी ऐकत नाही.
कर्मचारीचा पण तुम्हाला पाहिजे तसा रिस्पॉन्स नाहीये.
नाही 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 काहीच नाही. म्हणजे त्याला आपण म्हणावं तरी आम- बरं सारे ओळखीचे आहे, गावातले आहेत, पण तरी पण काम नाही करत. म्हणजे आठ आठ दिवस न पाणी नाही. पुन्हा त्याच्यात पाण्याचा नळ स्टँड आहे तिथं, अ, तर त्याच्यातून म्हणजे एक दिवस आठ नळ येतात तर ते पाणी वाहते, तरी पण नाली सपाट नाही होत आठ आठ दहा दहा.
बरं, पाण्याचा नळाचा पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. आठ आठ दिवस लेट होतात, नाल्या साफ नाही आहे, कचऱ्याची ढिगारे आहेत. सगळ्यात मेन मुद्दा जसा मांडलाय, पथदिवे सुद्धा रस्त्यावर बंद आहेत.
लाईट लाईट पण हे नाही आहे ना.
तुम्ही काही अंतरावर जा, शौचालयाचा प्रश्न आहे. हे इतक्या मूलभूत गरजा, खरोखर तेल्हाराचा हा विकास आहे का? हा गेल्या पाच वर्षात खरोखर विकास झाला आहे का? तर नाही, हा असा उच्चार येत आहे.
नाही आहे, पण ते त्याला रा- तसा विकास म्हणजे सा- काहीच नाही ना. फक्त नाल्या सफाई करणं नाही, रोड त्याचं बरं सांगताच नाही येत म्हणा, पण हे नळाचं न आपलं याचं लाईटिंगचं हे बी पद्धतशीर नाही आहे. नळ नळा
रात्री रात्रीच्या वेळी अंधार असतो रस्त्यावर,
अरे सांगतात ना, अंगावर येतात ते लोक की आमच्या अंगावर येतात.
कधी सांगितलं समजा असं कधी सांगितलं की भाऊ ह्या नाल्या गंध्या आहेत, त्याच्यातलं कचरा काढा किंवा हे साफसफाई करा, नळाची व्यवस्था करा, जर असं या कर्मचाऱ्याले किंवा गावातील हे जे काम करणार लोक आहेत कर्मचारी यांना सांगितलं तर हे डायरेक्ट मारामारीवरच शिवीगाळवर येतात.
त्या कारणानं आम्ही पुढे जात नाही.
हा, म्हणजे आज या तेल्हारा तालुक्यामध्ये कमीत कमी मला समजते तेव्हापासून आतापर्यंत फक्त काहीच काळापर्यंत इथे कामं झालेले आहेत. जशी स्मशानभूमी बांधली, जसे नळाची समजा जे काही योजना आली, हे असे काही नेमके कामं झालेले आहेत.
पण त्याच्यातही सातत्य नाहीये.
हा, तेव्हापासून तर आतापर्यंत या तेल्हाऱ्यामध्ये कुठे कोणत्याही पद्धती रीतीनं काम होत नाही.
किती वर्ष झाले अंदाज?
मला तर आता कमीत कमी चाळीस वर्ष झाले मी पाहून राहिलो, समजते तेव्हापासून.
समजते तेव्हापासून.
आणि सत्याहत्तर वर्ष झाले ना, विकास कुठे झाला याचा तेल्हाऱ्याचा?
हा, जो येते जो येते जो बी निवडून येते तो आपलं शिद करून घेते, तुम्ही मरा.
सत्याहत्तर वर्ष झाले आज कमिटी इथे येईल आहे. त्याचे बस तुम्ही मारा. त्या हा
कोणी पाचशे वाटते, कोणी पाचशे वाटते, कोणी दोन हजार वाटते, हे घेणारे मूर्ख आहेत.
हा त्याच्यात
हे जे पैसे घेतात, जे वोटिंग विकतात, हे मूर्ख आहेत. या गधेले हे अक्कल नाही की आपण जर पैसे घेतले तर समोरचा व्यक्ती आपल्या वार्डात आला म्हणजे तो सपाचक म्हणणार आहे, बाबा रे बोलू नको, पैसे खाल्ले तू ना, काय तू कामाचं बी सांगू नको. आज नऊ लाख रुपये एका महिन्याचे नगर परिषद पैसे नालेवर, कचऱ्यावर इत- इत्यादी कामावर लावते द- दर महिन्याले. आज अशी कंडिशन आहे हरेक कोपऱ्यात, हरेक वार्डात, ना नाल्या सफा आहेत ना रोड सफा आहेत. हां, पाणी पहिले दिवसा समजा दरवेळेस संध्याकाळी सकाळून येत आहे, आता तिसऱ्या दिवशी पाणी येते.
येत आहे तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी नळ येतात, ते बी ते बी एक तास येतात फक्त.
थांबा थांबा, तुम्ही बोलणार आहे.
हा, ते बी फक्त एक तास नळ येतात. आता कोणाच्या घरी साठा करायला आहे, कोणाच्या जवळ नाही आहे.
बरोबर.
ते लोक दुसऱ्या दिवशी आपले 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 भांडे घेतात, त्याला म्हणतात का रे पाणी आहे काय, का रे पाणी आहे काय. हे लोक असे फिरतात याच्या त्याच्या दारी. हे लोक याच्याजवळ जर कंप्लेंट केली, नाही नाही पाणी व्यर्थ झालं, तुम्हाला काय आमच्या मनानं सोडू पाणी. म्हणजे ज्याच्याजवळ असेल तो फक्त काहीच नाही, घोयघोशीवर उभा राहते. त्याला जर म्हटलं की का रे भाऊ हे असं, तर म्हणते जा होईन. हा,
मग आता आता काय अपेक्षित आहे?
आता अपेक्षा हे आहे की जो तेल्हारा, जसं तेल्हारा शहराचं जो चांगलं म्हणजे कार्य काम करीन अशा व्यक्तीला निवडून देण्यात यावे, हे सर्व नागरिकांना माझी हात जोडून विनंती आहे.